नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता महिन्याला पंधरा हजार रुपये मिळणार हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनामध्ये वाढ हो, या संदर्भात आज पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कशा प्रकारे रक्कम ही वाढली आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे आणि पंधरा हजार केव्हापासून मिळणार याची सुद्धा अपडेट याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. पोलीस पाटील हा महसूल यंत्रणा व पोलीस प्रशासनाचा गाव पातळीवरचा महत्त्वाचा दुवा आहे. शासन निर्णयान्वये अन्वये पोलीस पाटील यांना दरमहा साडेसहा हजार इतके मानधन देण्यात येत होते. आता पोलीस पाटलाचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, वाढती महागाई तसेच महसूल विभागाकडील कोतवालाच्या मानधनवाढीच्या पार्श्वभूमीवर पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याविषयी महसूल व वन विभाग शासन निर्णयान्वये या ठिकाणी अध्यक्षतेखाली सचिव समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने पोलीस पाटील यांना दरमहा पंधरा हजार इतके मानधन देण्याची शिफारस केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतच्या प्रस्तावास तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. आता हे पंधरा हजार कधी आणि केव्हापासून मिळणार आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहूया. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहू शकता. राज्यातील पोलीस पाटील यांना दरमहा देण्यात येणारे मानधन सहा हजार पाचशेवरून पंधरा हजार रुपये इतके वाढवण्यात येत आहे. सदर मानधन वाढ एक चार दोन हजार चोवीसपासून लागू राहील. म्हणजे पुढल्या महिन्यापासून पोलीस पाटलांना पंधरा हजार रुपये एक तारखेपासून मिळणार आहेत. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.